केंद्र सरकारच्या माध्यमातून 2019 साली या देशामध्ये एक शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी एक योजना आणली गेली, किसान सन्मान निधी योजना. आणि त्याचा 20वा हप्त्याचा आज प्रदान करण्याचा कार्यक्रम होता. देशभरामध्ये जवळजवळ 900 ठिकाणी हा कार्यक्रम होता आणि देशभरात या कार्यक्रमासाठी वेगवेगळे आम्ही सगळे मंत्री वेगवेगळ्या ठिकाणी आज उपस्थित होतो किंवा आम्हाला तो कार्यक्रम दिला होता. बारामतीला KVKला तो कार्यक्रम होता. तो कार्यक्रम सरकारी कार्यक्रम करून मग बारामती आणि पुरंदर ह्या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये पक्ष म्हणून शेवटी माझा मूळ तर मी भारतीय जनता पार्टी हा शेवटी मी पक्ष कार्यकर्ता पाहिला. त्यामुळे एक स्वाभाविकपणे दोन्ही विधानसभामध्ये प्रवास आहे म्हणून कार्यकर्त्यांच्या भेटी असतील, संघटनात्मक काही आमच्या एकमेकांना भेटणं असेल, बैठकीचं स्वरूप असेल, असा सगळा आजचा प्रवास होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दृष्टीने निश्चितपणे बारामती असेल, पुरंदर असेल, या दोन्ही विधानसभामध्ये निश्चितपणे एक चांगली कामगिरी पुढच्या काळात संघटन म्हणून, कारण आमची संघटना ही 12 महिने काम करणारी संघटना आहे. आम्हाला निवडणुकीला काही गरज लागत नाही काम नवीन करायचं, त्यामुळे 12 महिने काम करणारी संघटना म्हणून आमची बूथ लेवलपासून ते अगदी लोकप्रतिनिधी अशी एक मोठी संघटनात्मक रचना आहे आमची, त्याच्यामध्ये आम्ही काम करतो. एकूणच जाता आता मग या सगळ्याचा संघटनात्मक थोडा प्रवासही झाला, पण आज सगळ्या कार्यकर्त्यांच्या आमच्या सगळ्या नेत्यांच्या भेटी होत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हाच एक विषय आहे.
सहकार आणि विमान उड्डाण तालुका दोन्ही महत्वाचे आहे. पुरंदरमध्ये सहकाराचं एक चांगलं जाळं आहे आणि पुरंदर विमानतळाचा एक प्रश्न ज्वलंत आहे, याविषयी आपण काय सांगू शकतो?
सहकारात खरं तर देशभरामध्ये जितक्या सहकारी सोसायटी आहेत, सहकारी संस्था आहेत, त्यातल्या एकट्या महाराष्ट्रात जवळजवळ 30% सोसायटी आहेत, त्याच्या संस्था आहेत. पण महाराष्ट्र ही सहकाराची खऱ्या अर्थानं पंढरी आहे आणि त्यातल्या त्यात पश्चिम महाराष्ट्र हा तर अधिक एक महत्त्वाचं केंद्र, महाराष्ट्रातलं महत्त्वाचं केंद्र पश्चिम महाराष्ट्र हे सहकारच आहे. स्वाभाविकपणे साखर कारखाने असतील, आमच्या वेगवेगळ्या गावातल्या विविध कार्यकारी सेवा सोसायटी असतील, सूतगिरणी असतील, या सगळ्या याच्यामध्ये मोठ्या जिल्हा सहकारी बँक असेल, पतसंस्था असतील, मल्टीस्टेट असतील, बँका आणि संस्था, याच्यामध्ये मला असं वाटतं की खूप मोठं काम, मोठं विस्तार पश्चिम महाराष्ट्रात आहे. स्वाभाविकपणे माझी जबाबदारी की मी जिथून प्रतिनिधित्व करतो त्या पुणे जिल्ह्यात शेवटी माझ्या या सगळ्या जिल्ह्यातल्या सुद्धा संस्थांना काही ना काही मदत होणं, त्यांच्या पाठीशी उभं राहणं, त्यांच्या अडीअडचणी काय त्या समजून घेणं, सहकाराच्या माध्यमातून अधिक ग्रामीण अर्थव्यवस्था सक्षम कशी करता यासाठी म्हणून महाराष्ट्रात अधिक कसं लक्ष देता येईल हा एक विचार आहे. विमानतळ म्हटलं तर मी पुण्यातनं मी तुम्ही म्हणता तसं प्रतिनिधित्व करतो. पुणे विमानतळाचं एक्सपान्शन होतं आहे, नव्यानं पुण्याचं टर्मिनल सुरू झालं, जुनं टर्मिनलचं एक्सपान्शन आता रिन्युअल चालू आहे, नव्यानं ते धावपट्टीचा विस्तार होतो आहे, नवी मुंबई विमानतळ सुरू होतं आहे लवकरच एक महिना दीड महिन्यात. पुरंदरच्या विषयात निश्चितपणे राज्य सरकारच्या माध्यमातून आता काही ना काहीतरी त्याच्यामध्ये काही प्रक्रिया शासकीय स्तरावरती सुरू आहे. प्रत्येक गावाला काहीतरी एक उपविभागीय अधिकारी स्तर दर्जाचा अधिकाऱ्याची नेमणूक भूसंपादनासाठी केलेली आहे. पुढच्या काळात एकच आहे की माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या राज्य सरकारने ही भूमिका घेतली की विमानतळ जरी करत असलो तरी सुद्धा गावकऱ्यांना, स्थानिक शेतकऱ्यांना न्याय दिला जाईल, कोणावरती अन्याय होणार नाही, भूमिपुत्राला न्याय दिला जाईल, हीच भूमिका राज्य सरकारने घेतली आहे. शेवटी विमानतळ देशात कुठेही करायचं असलं तरी पहिली जागा ही राज्य सरकारने द्यावी लागते आणि मग विमानतळ कसं करायचं, पुढे काय करायचं याच्यावरती भूमिका ठरते. पण आज राज्य सरकार म्हणून मला असं वाटतं जी काय माझी माहिती त्याच्यामध्ये एवढं नक्की आहे की देवेंद्रजींनी अनेक वेळा स्पष्ट केले की कुठल्याही भूमिपुत्रावरती आम्ही अन्याय होऊ देणार नाही. हा प्रकल्प पुढे नेताना सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल.